नमस्कार, Sindhudurg Specialमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही काल आकुर्डी येथील खंडोबाच्या जत्रेला गेलो होतो. गेल्या वर्षी खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला दर्शन मिळालं नाही होतं, पण यावर्षी आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो, त्यामुळे छान असं दर्शन घेतलं.
तू दाखव ना. खंडोबाला आलोय आम्ही.
फोटो नाही काढला मी, व्हिडिओ काढला.
व्हिडिओ करते का?
खंडोबा काय येत नाही, खंडोबा काय दिसत नाही.
थांब जरा आपण हे करू.
चला. चला तिकडून बघू शाळा पर्स आहे ते तिकडं, ते बघ.
गाड्या बघून चला. इकडं पण असतील की.
हे बघ, हे काय अंगठ्या.
ड्रेस बघ कितीला आहे बघ.
आपल्याला येणार नाही.
विचार ना.
केवढ्याला ड्रेस?
किती? दोनशे.
दोनशे रुपयाला.
साईज असेल की. छान आहेत कलर. दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. सेल लागला. घ्या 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 घ्या. गुलाबाचं फुल घेतलं का? छान दिसतंय, घे.
दाखवलं दहा रुपयाला.
बघू.
चांगलं वाटतंय ना?
हा.
हे बघ, असं पण आहे.
घातलेलं आहे आपल्याकडून. हा जर आपलं लक्ष असेल तर कृपया करून दोन मिनिटं आवाजाकडे लक्ष. केवळ आपल्याला नाही का प्रत्येक यात्रामध्ये, प्रत्येक बाजारामध्ये नाही का आपल्याला प्रत्येक वस्तू आणलेली माऊलीनं. प्रत्येक घर संसार, प्रत्येक वस्तूची किंमत फक्त दहा रुपये घेतलेली माऊलीनं. घेऊन जा, पटा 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 खरेदी करा माऊलीनं. किंमत फक्त दहा रुपये घेतलेली. बघा, आपल्या आईला सांगा, बाबाला सांगा, नातवाला सांगा, नातीला सांगा. बघा, कंपनी परिचय आहे, कंपनी जाहिरात आहे, जाहिरातद्वारे नाही का किंमत फक्त दहा रुपये घेतलेली. एक या वस्तूची किंमत फक्त दहा रुपये. दुकानामध्ये या, किंमत फक्त दहा रुपये घेतलेले.
कितीला आहे?
घर संसार किंमत फक्त वस्तू किंमत दहा रुपये.
साडेतीनशे. साडेतीनशे.
घेऊन जा, पटा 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 खरेदी करा माऊलीनं. किंमत फक्त दहा रुपये. घेऊन जा, किंमत फक्त दहा रुपये, दहा रुपये. बघा माऊलींनो, सेल लागलेले सेलाची वस्तू किंमत फक्त दहा रुपये घेतलेले. प्रत्येक घर संसार किंमत फक्त दहा रुपये घेतलेले आपल्याकडून. बघा, किंमत फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
चल. चला. हे बघ फुलं किती. आंबाडे बघ.
केसाला लावायचं.
कितीला? हे वेणी छान आहे बघ.
वेगळी ना आबोलीची.
हा, कितीला आहे विचार ना, कितीला आहे विचार ना.
काढ फोटो, काढ तिचा.
विचार विचार, आपल्याला घेऊ.
पन्नास रुपये.
पचास पचास.
होय, छान आहे की.
मस्त वाटते बघ ना.
छान वाटत.
हे बघ, इथं पर्स आहे.
जाऊ दे, नको ना ग.
नको, आपण घेऊया आता. चला, घ्यायचं होतं ते बांगड्या घेतल्या.
बांगड्या आपल्या कुठे पण ड्रेसवर वापर.
हा ना.
ते राहिलेले माणसं विकायला आले.
चला. चल.